नमस्कार, आपण 10 मराठी म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. म्हण अर्थ. अति तेथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा परिणामी नुकसानकारक ठरतो. उथळ पाण्याला खळखळाट फार. अंगी थोडासा गुण असणारा माणूस जास्त बडाई मारतो. थेंबे थेंबे तळे साचे. थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी त्याचा मोठा साठा होतो. हपापाचा माल गपापा. लोकांचा तळतळाट करून मिळवलेले धन झपाट्याने नष्ट होते. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. दुसऱ्याचा अनुभव पाहून आपण त्यापासून धडा घेतो. उचलली जीभ लावली टाळ्याला. विचार न करता वाटेल ते अमर्यादपणे बोलणे. अंथरूण पाहून पाय पसरावे. ऐपतीच्या मानाने खर्च करावा. पळसाला पाने तीनच. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. मनी वसे ते स्वप्नी दिसे. जशी इच्छा असेल तशी स्वप्ने पडणे. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते.